हॅलो, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी आजच्या व्हिडिओची सुरुवात झाली आहे आणि मस्त असं 8:30 वाजले, पण बाहेर खूप छान असं ऊन पडलंय. तर म्हटलं चला आज आहे ना नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात करूये. तर सकाळी ना आता दुसरं काहीच काम आवरलेलं नाही, फक्त अहोंचा डबा सकाळी मी लवकर करून दिला, त्यांना 7 वाजता जायचं होतं. तर झालं असं की ना आमच्या दोघांचे मोबाईल स्विच ऑफ होते आणि बेल मग लावली होती पण ती काही वाजलीच नाही, त्याच्यामुळे आम्हाला डायरेक्ट 6:30ला जाग आली आणि त्यांना तर 7 वाजता घरातून निघायचं होतं. तर पटकन उठले, काहीच नाही, फक्त तोंडावरती थोडंसं पाणी मारलं, आंघोळ वगैरे काहीच केली नाही आणि अगदी 20 मिनिटात त्यांना डबा बनवून दिला मी. शेपूची भाजी आणि त्यांच्या डब्यापुरत्या 2-3 चपात्या बनवल्या होत्या, तर त्यांचा डबा वगैरे दिला आणि गावाकडं त्यांना जायचं होतं ना, मग ते गेले सकाळी 7ला. त्यानंतर आहे ना मी काही म्हणजे लगेच आंघोळ केली नाही, थोडंसं पुस्तक वगैरे वाचत बसले, रुई झोपलेलीच होती. तर त्यानंतर मग पुस्तक थोडंसं वाचलं, रुई उठल्यानंतर मग रुईला आंघोळी दिलं, मी आंघोळ केली आणि आता मस्त फ्रेश झाले. तर कालचा भाजीपाला पण आहे ना सगळा निवडायचा बाकी आहे, तो पण निवडणार आहे आता. चला पटपट आता सर्व काम आवरायला सुरुवात करते. तर सगळ्यात आधी म्हटलं घरातलं पारुसं काढून घेऊ. तर इथं आहे ना मी आधी गोधड्या उचलून घेते आणि कसं आता जास्त थंडी नाही आहे त्यामुळे ब्लँकेटचा काही वापर होत नाही, गोधड्यांचाच वापर होतो पांघरण्यासाठी. तर इथं आहे ना सर्व कपडे मी असे उचलून घेतले आणि साईडला जे 2 डबे ठेवलेले दिसत आहे ना त्यामध्ये ना मी जे ओलं खोबरं होतं ना ते ठेवलं होतं हवेशीर असं, म्हणजे ते जेणेकरून खराब होणार नाही आणि सकाळी मग मला भाजीला वापरून टाकता येईल. त्यानंतर आहे ना लगेच इकडं किचन आवरायला घेतलं आणि किचनवरती एवढा राडा बघून कुठून आवरायला सुरुवात करू असा प्रश्न पडला, तरी पण म्हटलं चला आपल्यालाच आवरायचंय तर डोकं लावून पटपट असं आवरून घेऊ. तरी तर भांडे लावलेले नव्हते आणि सकाळची थोडीशी भाजी उरलेली होती, तर ती भाजी ना एका डिशमध्ये काढून घेते आणि रुईला ना लगेच जेवायला देणार आहे एक 10-15 मिनिटांनी, कारण तिला कसं सकाळी आहे थोडं लवकर जेवायची सवय, ती दूध काही इतकं पित नाही, त्यामुळं मग तिला जेवण लागतं लवकर. आणि लगेच इकडे ना थोडासा गॅसला हात मारून घेतला, जे की सकाळी ना पोळ्या करताना माझ्याकडून पीठ उडालेलं होतं, मग सर्व काही म्हणजे पुसून घेतलं की बरं वाटेल म्हटलं. त्यानंतर हे पाटीतले भांडे लगेच लावून घेते, कारण म्हटलं भांडे लगेच घासून घेऊ. आणि ना काही ताईंच्या कमेंट माझ्या केसांवरती आल्या की ताई तुमचे केस खूप छान झालेत, आता तुम्ही केसांना काय लावता ते सांगा. तर हो, मी केसांना काय लावते ना ते एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल, याच्या आधी पण मी सांगितलंय, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. आणि आता मी न्यू काही रेमेडी ट्राय करते त्या पण मी ना नेक्स्ट एखाद्या दुसऱ्या व्हिडिओत शेअर करेलच मी. त्यानंतर इथं बघा इडलीचं भिजत टाकलेलं होतं, ते इडलीचं लगेच मी दळून घेत होते आणि इकडे सोबतच रुहीसोबत पण बोलत होते, कारण तिचं काही ना काही चालू असतं बोलणं, ती बसलेली असली म्हणजे. आणि तिच्याशी बोलता बोलता मग माझे कामं पण होऊन जाते. आणि इथं बघा माझ्या मिक्सरचं बटनचं आहे ना स्क्रू ते निघून गेले आणि ते लवकर बंदच होत नाही, ते सारखं फिरवत बसावं लागतं.
तर ते ना बंद केलं आणि इडलीचं दळून घेतलं. त्यानंतर आहे ना मी कपडे धुतले, घरातलं पण सर्व काही आवरलं, किचन आवरलं, व्हिडिओ काही शूट केला नव्हता, जेवण वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर बघा क्लीन झालेलं किचन बघून खूप छान वाटतं. आणि हा माझा ट्रायपॉड जो की मी ना व्हिडिओ शूटसाठी वापरते, याला बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की कुठून घेतला आहे, तर हा मी ना ऑनलाईनच घेतला. याची हाईट पण चांगली आहे आणि ॲडजस्ट आपल्याला व्यवस्थित करता येतो. पाय पण आहे ना असे खूप मोठे नाही आहे आणि फोल्डेबल आहे, व्यवस्थित आपल्याला फोल्ड पण करू शकतो आपण.
सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आता आहे ना जवळजवळ वाजलेले आहेत 6. सकाळी व्हिडिओ शूट घेतल्यानंतर मी काहीच व्हिडिओ शूट घेतला नव्हता, डायरेक्ट आत्ता घेते, कारण सकाळी काम वगैरे सगळं काही आवरलं आणि नंतर मग दुपारी माझं एडिटिंगचं काम होतं. जो आज व्हिडिओ आला ना तुम्हाला तो एडिट करून टाकला आज, कारण ठरवलं आहे की रोज व्हिडिओ टाकायचाच, आता काही झालं तरी एक शॉर्ट का होईना टाकायचा असं ठरवलं आहे. कुठल्या तरी म्हणजे जी सिच्युएशन चालू होती त्यातून थोडा बाहेर पडण्याचा प्रयत्न करून काहीतरी पुढं जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर चला आता इथून पुढे ना शॉर्ट किंवा लॉंग व्हिडिओ तुम्हाला रोज येतीलच, कुठलाही एक येईलच. तर कालच्या व्हिडिओला आहे ना भरपूर सारं प्रेम दिलं तुम्ही, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. तर काही कमेंटचा रिप्लाय देऊ म्हटलं तर पहिली कमेंट होती अशी जी की ना मला इम्पॉर्टंट वाटली ती घ्यावीशी. तर मी जे शिफ्टिंगचा निर्णय घेतला ना त्याच्यावरती मी तुमचं मत विचारलं होतं. तर मला एका ताईंनी कमेंट करून सांगितलं की ताई तुम्ही शिफ्ट होत आहे, तुमच्या दृष्टिकोनातून बरोबर आहे, पण मुलांच्या दृष्टिकोनातून, कारण शहराकडे शिक्षण व्यवस्थित असतं, अपॉर्च्युनिटी खूप असतात मुलांना पुढे जाण्यासाठी, आणि गावाकडं कसं इतकं काही नसतं, त्यामुळं तुम्ही व्यवस्थित विचार करा आणि मग निर्णय घ्या असं त्यांचं म्हणणं होतं. तर हो ताईंनो, आम्ही ना सगळा विचार केला आणि मगच निर्णय घेतला आहे. आणि हेही कळतंय की शहराकडे अपॉर्च्युनिटी असतात भरपूर काही आणि गावाकडे इतक्या नसतात, पण तरी पण आहे ना आपण गावाकडचे मुलं पण आपण म्हणजे पुढं जाताना बघितलेलेच आहे. आता मी गावाकडचीच आहे आणि मी म्हणजे माझंही शिक्षण चांगलं झालं आहे, माझं BSc झालेलं आहे. गावाकडं राहून मी मराठी मीडियमला असताना पण BSc पूर्ण केलं. तर अशा प्रकारे म्हणजे मी पण शिक्षण घेऊ शकले तर मुलंही घेतील शिक्षण. आणि थोड्या दिवस आपण तिथं राहून एक आपण व्यवस्थित चांगलं सेट झालो की आपण परत मुलांच्या शिक्षणासाठी बाहेर पडू शकतो, असं पण करता येतं आपल्याला. फक्त ते आपल्या मेंटॅलिटीवर अवलंबून असतं, आपल्याला कुठं जायचं काय जायचं. आणि गावाकडं जायचं आहे ना हा निर्णय खूप म्हणजे आमचं हा नाही हा नाही चालू होतं, तरी पण मग घेतला एकदाचा फायनल केला तो आत्ता एक 8 दिवसापूर्वी फायनल झाला, म्हणून तुमच्याशी मी शेअर केला. आणि ताईंनो तुम्ही बघितलंच, मी जशी संगमनेरला आले नाशिकवरून तसं संगमनेरला आल्यानंतर आहे ना माझं पूर्ण म्हणजे जीवन विस्कळीत झालं असंच म्हणता येईल, कारण काहीच रुटीन राहिलं नव्हतं. इथं आल्यापासून लक्ष लागत नव्हतं आणि सारखं म्हणजे विचारात माणूस होता, अजिबात लक्ष लागत नव्हतं. माझे व्हिडिओही तुम्ही बघितले एक 5-6 महिन्यापासून म्हणजे जशी मी इथं आले तशी व्हिडिओ अजिबात मी रेग्युलर नाही आहे, सारखं काही ना काही असं अजिबात म्हणजे असं करमत नाही असं म्हणतो ना आपण, तसं होतं आहे. आणि नाशिकला होते ना त्यावेळेस मी व्हिडिओसाठी रेग्युलर राहायचे, माझे व्हिडिओ असायचेच. आता इथं आल्यापासून खूप रुटीन डिस्टर्ब झालं आहे, त्याच्यामुळं असं वाटतंय की संगमनेरमध्ये ना आम्हाला असं करमत नाही आहे मनापासून. आपण जसं म्हणतो ना नाशिकमध्ये करमत होतं, तसं संगमनेरमध्ये करमत नाही आहे. त्याच्यामुळं कधी कधी ना आता पश्चाताप पण होतोय की नाशिक सोडायला नको होतं, आपण नाशिक सोडलं, त्याचाच आता पश्चाताप पण होतोय. पण आता करणार काय, जे देवाच्या हातात असेल ते देव घडून आणणारच आहे. आपण फक्त एक निमित्त मात्र आहे, आपण प्रयत्न करत राहायचे, म्हणजे देवाला जे आपल्यासाठी योग्य वाटेल ते देव करणारच आहे. आणि ताईंनो एक अनुभव शेअर करायचा आहे तुमच्याशी मला माझा. तर अनुभव असं ताईंनो की मी स्वामी सेवेत येऊन आहे ना 1-1.5 वर्ष झाले आणि पहिलं मी काय म्हणजे नॉर्मल सेवा करायची, नंतर मी जसे पारायण सुरू केले ना तसं आता असं व्हायला लागलंय की अंगाला काटा यायला लागला लगेच, की मी जसं जसं पारायण करते ना तसं तसं आम्ही जे निर्णय घेतलेला असतो ना त्याचे फाशी उलटे पडतात आणि त्याचं वेगळंच काहीतरी होऊ राहिलंय असं मला खूप म्हणजे अनुभव येतोय. यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा कधी कधी समजत नाही की काय करावं आणि काय नाही, कारण मी जेवढी जेवढी सेवा करते, ज्या ज्या गोष्टीसाठी करते ते त्या गोष्टीचे ते फासे म्हणजे सरळ पडायचे सोडून उलटे पडतायत, म्हणजे जे चांगलं घडायचं सोडून आहे ना उलटंच काहीतरी घडतंय. तर कधी कधी असं पॉझिटिव्ह घेऊन चाललं तर असं वाटतं की देवाला आपलं काहीतरी चांगलं करायचं असेल, ती गोष्ट आपल्यासाठी नव्हती म्हणून देव असं घडून आणतोय असे वाटतं कधी कधी. किंवा कधी कधी वाटतं देव आपली परीक्षा पण घेतोय की त्या परीक्षेत आपण आहे ना म्हणजे यशस्वी होतोय की नाही. तर खूप असे अनुभव येऊ राहिले एवढ्या म्हणजे एवढ्या 6-7 महिन्यात किंवा 1 वर्षात आहे ना, दिवाळीनंतर आहे ना खूप सारे अनुभव आले मला. आणि मी जेवढी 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 सेवा करते ना तेवढं तेवढं मला त्रास अजून होऊ राहिला असं वाटतंय. असं कुणाच्या बाबतीत होतंय का हेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला ताईनो थोडंसं बोलायचं होतं, बोलले. त्यानंतर बघा इकडं करते मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, रात्रीच्या जेवणाची. तर इथं सांबर बनवायचं होतं, इडली आणि सांबर. तर सांबरसाठी ना मी तुरीची, मसुराची आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली आणि ती ना कुकरमध्ये टाकून उकडून घेणार आहे. सोबत शेवग्याची शेंग होती माझ्याकडे आज, तर ती पण टाकणार आहे. टोमॅटो 2 कापून टाकले त्यातच, आणि त्यातच आहे ना एक बटाटा कापून टाकणार आहे, जेणेकरून सर्व भाज्या मिक्स होत्या. मी याच्या आधी ना म्हणजे मला शक्यतो करून मिक्स डाळींचं सांबर अजिबात आवडत नाही, पण आज शेवग्याची शेंग होती म्हणून म्हटलं बनवूया, नाही तर मी बटाट्याचंच सांबर बनवत असते. ते पण आहे ना अगदी सोपं आहे आणि चवीला पण छान लागतं. तर इथं आहे ना मी थोडीशी हळद टाकून घेतली भाज्या उकडताना, आणि थोडंसं तेल थोडंसं मीठ दोन्ही पण टाकून घेतलं, जेणेकरून चव पण छान येते शेवग्याची शेंग उकडली की त्याला. आणि कुकरला झाकण लावून ठेवून दिलं उकडण्यासाठी. त्यानंतर इकडं पुढचं आवरायला घेतलं माझं. तर लगेच आहे ना एक इडलीचं भांडं लावून देऊ म्हटलं, कारण इडली काही जास्त बनवायची नव्हती, एकच भांडं बनवायची होती. आणि आपले प्लेन उत्तप्पे आहे ना ते आम्हाला आवडतात, तर ते बनवायचे होते. आणि अहोंना कसं ते म्हणे इडली नको तर उत्तप्पे वगैरेच बनवू. तर इथं पिठाची कन्सिस्टन्सी ना थोडीशी ॲडजस्ट करून घेतली, कारण पीठ कसं आपण भिजायला ठेवलं की ते थोडंसं घट्ट असतं.
इकडं लगेच आहे ना इडली पात्राला तेल चोळून घेतलं आणि सर्व इडली पात्र असे भरून घेते. तर झालं असं ताईंनो, माझं इडली पात्र आहे ना चेंज झालं, त्यामुळे ना काही भांडे ना व्यवस्थित असे ॲडजस्ट होत नाही. म्हणजे एका ताईंना मी इथं दिलं होतं आणि त्यांनी ना मग म्हणजे बऱ्याच जणांचे आणलेले होते, त्यांना ऑर्डर होती त्यासाठी. तर तिकडून आहे ना मग माझं पात्रातले भांडे चेंज होऊन आले एक दोन, त्यामुळे ते व्यवस्थित ॲडजस्ट होत नव्हते. तर व्यवस्थित असं ठेवून घेतलं आणि मस्त अशा इडल्या बनवून तयार झाल्या. खूप अशा स्पॉन्जी झाल्या होत्या, म्हणजे वातावरण असं गरमीचं नाही आहे पण तरी पण पीठ चांगलं फुललं होतं आणि इडली अशी स्पॉन्जी छान अशी झाली होती. तरी तर सांबारसाठी ना लगेच मी कांदा पण कापून घेतला. आता कांदा सर्वजण टाकतात की नाही मला माहिती नाही, पण कांदा मी ना थोडासा टाकत असते. आम्हाला एवढा काही कांदा असा सांबारमध्ये आवडत नाही. तरी ते ना मी कांदा छान असा परतून घेतला आणि सोबत सांबार मसाला होता, तर सांबार मसाला आणि आपला घरचा काळा मसाला असं टाकून आणि छान असं सांबार बनवलं. तुम्ही कशा पद्धतीत सांबार बनवता हे मला कमेंट करून सांगा. मला म्हणजे सांबार बनवायची इतकी अशी काही आयडिया नाही आहे, पण हे सांबार जेव्हा आम्ही खाल्लं ना तेव्हा चवीला छान लागलं. यात मी थोडंसं आहे ना गूळ आणि चिंच टाकली होती, माझ्याकडं चिंच होती तर म्हणजे आपल्याला जे पाहिजे ना ते आपण टाकू शकतो. माझ्याकडं फ्लावर होती पण मला फ्लावर टाकायचं लक्षात नाही, वांगे पण होते आणि एवढ्या भाज्यांचं सांबार मला आवडत पण नाही, त्यामुळं मी ते म्हणजे टाकायचं इतकं मनावर पण घेतलं नाही. तर इथं मस्त असं माझं सांबार रेडी झालं आहे आणि सांबार बघून अशी तोंडाला पाणी येत होतं. आणि इकडं बघा रुही ना मस्त जेवण करत होती, म्हणजे तिला आहे ना कोरडी इडली खायला आवडती आणि मुलांना अशी सर्वच मुलांना आवडती, तर मी तिला इडली देत होते. आणि हे बघा चिंच आहे ज्या की उन्हाळ्यात मला मम्मीनी दिल्या होत्या आणि त्याचे चिंचुके काढून आहे ना मी अशा सीलच्या पिशवीमध्ये पॅक करून ठेवल्या आहे. त्यानंतर काळ्या पडतात बरं का, पण एक थोडंसं मीठ लावून ठेवल्या की व्यवस्थित झाकून ठेवल्या की आपण त्या वर्षभर म्हणजे वापरू शकतो. कारण विकत पण घेताना ना त्या आपल्याला बऱ्याच दिवसाच्या पॅकिंगच असतात, त्यापेक्षा आपण घरीच बनवलं तर काही अडचण नाही असं मला वाटतं. आणि बऱ्याच गोष्टी अशा आहे ना मी घरच्याच बनवून ठेवत असते, वर्षभर टिकतील असं. त्यानंतर इथे ना ओल्या खोबऱ्याची चटणी बनवायला घेतली. जे ओलं खोबरं होतं ना ते दळून घेतलं, त्यात थोडीशी कोथिंबीर टाकली आणि लिंबू काय नव्हतं माझ्याकडं, मग मस्त आहे ना आता पातीला तेल टाकलं आणि जिरे मोहरीचा तडका देऊन आणि छान अशी चटणी झाली. ही चटणी पण आहे ना खूप छान लागती. मी जर सांबार बनवलं नाही, खोबरं जर ओलं जास्त असेल ना माझ्याकडं तर त्या दिवशी मी फक्त हीच चटणी बनवत असते. आणि आता एवढ्यात आहे ना तेलाचा थोडासा वापर मी कमी केला आहे, कारण थोडंसं म्हणजे वजन माझं वाढलं आहे. ताईंच्या कमेंट पण येत आहे की ताई तुमची तब्येत सुधारली आहे, तर हो ती कमी करण्याचा आता प्रयत्न करते ना, त्यामुळं तेलाचा वापर थोडासा कमी करते मी, म्हणजे जास्त तेल नको खायला असं वाटतं. बाकी काय असं डाएट वगैरे दुसरं फॉलो करत नाही, फक्त तेलाच्या बाबतीत आणि साखरेच्या बाबतीत तेवढं पाळते मी नियम. बाकी मग थोडासा व्यायाम वगैरे असं चालू आहे. तर चला ताईंनो आता इथे ना जवळजवळ माझा पूर्ण स्वयंपाक होत आला आणि अहो काय आलेले नव्हते, त्यांना गावाकडनं यायला आहे ना उशीर होणार होता. तर म्हटलं रुही आणि मी जेवून घेते, कारण कसं वजन कमी करताना ना जेवण पण संध्याकाळचं लवकर केलेलं बरं असतं.
त्यामुळं आम्ही दोघी आता जेवून घेणार आहे आणि ते आल्यावरती त्यांना मग गरम गरम उत्तप्पे बनवून देणार आहे. तर चला ताईंनो, आता इथं माझे उत्तप्पे बनवून झाले. या नोटवर हा व्हिडिओ इथे संपते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आवडला असेल एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.